सारी. नको ठेवो तू अभिमान अंतरी, जीवन आहे दुपारची सावली, जीवन आहे दुपारची सावली. रावणाने गर्व केला, शक्ती असून तरी धुळीला मिळवला. रावणाने गर्व केला, शक्ती असून तरी धुळीला मिळवला. चंचोकाची हीच गती, अभिमानामध्ये धुंद झाला. अभिमानाची निशा नाही चांगली, थोरा थोराची मान खाली वाकली. नको ठेवो तू अभिमान अंतरी, जीवन आहे दुपारची सावली. पहा कर्माची गत किती न्यारी हो, अशी देवाची लीला आहे सारी. नको ठेवो तू अभिमान अंतरी, जीवन आहे दुपारची सावली. हरिश्चंद्राने इकून स्वतःला डोंब्या घरी त्यानं पाणी वाहिला. पहा राजाच बनला भिकारी, हिंडू लागला अनो दारोदारी. हे बघ दैव गती आशी न्यारी, जीवन आहे दुपारची सावली, जीवन आहे दुपारची सावली. श्रीरामाचे प्रेम असोनी सीता ठेवले अशोकवनी. श्रीरामाचे साय असता पांडव हिंडले वनोवनी. जे रे जे रे रे जे बाळे, कधी चुकणारे नाही ती कपाळी. नको ठेवो तू अभिमान अंतरी, जीवन आहे दुपार. सद्गुरु माऊली ज्ञानेश्वरा पंढरीनाथा पांडुरंगा. हा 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 याव त्याला बी जोगडट भरपूर आहे.
होय, नाही.
दान धर्म पोचले भाग्यवंताना, शिंदे कुळाचा जोगधन कुळाचे केले उद्धार. चारी धामाला पाची पांडवाला श्रावण महिन्यात एकादशीचा गुरुवार दिवशी दान देऊन शिंगणापुरात महादेवाला ज्योतिर्लिंगाला बहिरोबा देवाला खंडेरायला चारी धामाला पाची पांडवाला आई वडिलांच्या वंशी येऊन कोळीला जन्मून दान पुण्य करावा, नाव चालवावा, धर्म करावा. धर्म येईन कामाला साधू संताला. धर्म करा, धर्म करा, यानी देव येतील घरा. धर्म पांडवान केला, अंगी देव राबविला. धर्म चांगुणान केला, पोटता बाळ भोजनाला दिला. अनुसयाला, रेणुका मातेला, गंगनापुरा दत्त स्वामीला, माहूरगडात अनुसयाला, रामलिंगाला, ज्योतिर्लिंगाला श्रावण महिन्यात केला उद्धार. पाचिरे पांडवाला सद्गुरु माऊली ज्ञानेश्वरा. पंढरीनाथाने सुख समाधान राहील, आनंद होईल महादेवान जय बरकात येईल सद्गुरु माऊली ज्ञानेश्वरा. श्रीराम नारायण हरी पंढरीनाथा पांडुरंगा.